2 3 धाव लवकर पटकन चल, धाव धाव, अरे धाव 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 धाव,
ए चॉकलेट पडायला नाही पाहिजे हा, चारही चॉकलेट पाहिजे, चार.
चल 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 चल. नमस्कार मंडळी, मी अनिश बने तुमचं पुन्हा एकदा मी कोकणचानी हे यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, उद्या आमच्याकडं गावची पूजा आहे, तर आज आमची सर्व मंडळी सर्व तयारी करतायत. तर हे बघा शाळेमध्ये, तर आज आमची सर्व मंडळी आज उद्या पूजा असल्यामुळे सर्व तयारी करतायत, हार बनवत आहेत. हे बघा,
सगळ्यांनाच माहिती नाही ना कुणाकडे आहे ती.
काय माहितीये तुला सांगतो, ऐक, आमचं बारीक लक्ष असतो.
तर हे बघा आमची गावची आणि मुंबईची सर्व मंडळी आता हार वळत आहेत, उद्या पूजा आहे. तर इकडे सर्व कामं चालू आहेत. या साईडला आमचे भाऊ बसलेत. भाऊने जास्त झोप आले वाटतं ना?
नाही नाही,
हां. तर सर्व आता उद्याची तयारी चालू आहे पूजेची. मंडळी तुम्ही पाहू शकता आमच्या इकडे सर्व गावची लोक आता जमलेले आहेत. तर स्पर्धा आहे, यासाठी सर्व आमच्या गावची मंडळी जमलेली आहेत. हे बघा इकडे. आणि आता थोड्याच वेळामध्ये स्पर्धेला सुरुवात होत आहे. चमचागोटी लहान गट.
स्पर्धेची जबाबदारी प्रफुल्ल मोडकरे, अनिश बने, अंकित गावलो, चिकू गावलो आणि दीपू भोड यांनी सांभाळायचे आहे.
तर इकडे बघा आता चमचागोटीला सुरुवात होणार आहे थोड्या वेळात, लहान गट.
उभे करा. प्रफुल्ल मोडकरे तुम्ही.
तर आता चमचागोटी खेळण्यासाठी आता लहान पोरांना आता उभे करतायत. हे बघा.
5 चमच आहे, त्यांच्याकडे चमच आहे त्यांना देऊ नका, कारण हे मला रिटर्न करा सगळे चमच. गोट्या किती करतायत उभे टोटल?
तर हे बघा आमच्या सर्व पोरं आता उभे राहिलेले आहेत.
एकदम
हे हाय कर, हाय हाय कर. तुझं नाव काय?
अथर्व.
अथर्व. तुझं नाव? निशांत. बेबीचं नाव काय?
लावण्य.
लावण्या. तुझा?
मृण्मय.
मृण्मय.
गोटी हातामध्ये लगेच चमचा करून तू पालायचा.
तुझं नाव काय? ए नाव काय छोटे आहे तुझा?
नाव सांग तुझा.
नाव सांग, नाव सांग.
माझे नाव.
हा, तर आता स्पर्धेला सुरुवात होणार आहे.
स्पर्धेचे नियम प्रत्येक मुलाला समजावून द्यायचे आहे.
तुम्ही 10 चॉकलेट
तर आता मंडळी चमचागोटीला सुरुवात होत आहे.
ए लावण्या, चमचा घालते तोंडात.
तर इथं आता सर्व आता आमची महिला मंडळी जमलेली आहेत.
1 2 3 स्टार्ट. त्या रीतीने चमचा गोटीचा खेळ चालू आहे. सर्वांच्या गोट्या जशी जशी आहे.
2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर.
ए बाबू, नाव काय?
बाबूला नाव विचार.
हा बंटीचा आता एक नंबर आला आहे, तर तो त्याचा आता एक नंबर आला आहे बंटीचा.
2 नंबर घे.
2 नंबर निशांत आलेला आहे. 3 नंबर कोणाचा आला आहे?
3 नंबर कोण? तो पोरगा गेला कुठं? हा नाही.
तर मंडळी बघा आपला बंटीचा एक नंबर आलेला आहे चमचागोटीमध्ये. तर आता दुसरी फेरी चालू करत आहेत.
या ग्रुप मधला सेकंड लॉटला कोण आहे? चौथी ते पहिली ते तिसरी पर्यंत कोण असेल चमचा गोटी खेळायचा बाकी, त्यांनी मैदानमध्ये ताबडतोब यायचं आहे.
तर आता मंडळी आता दुसरी फेरी सुरू होत आहे. तर पहिल्या फेरीमध्ये बंटी मोडकेल्याचं एक नंबर आलेला आहे.
चौथी ते सातवी
तर आता दुसरी फेरी चालू होते. तो नाव काय बेबी? हा आरुषी. तुझा
याच्यामध्ये भाग घेतलाय वेदिका म्हापी, बडे, हेमांगी मोडकले, मोडकले
तुझं नाव? तुझं नाव काय? तुझा नाव? तर आता मंडळी दुसरी आता फेरी सुरू होत आहे.
आणि आरुषी म्हापी. सर्वजण तयार आहात का? 1 2 3 स्टार्ट. श्रवण मोडकले यांनी नंबर पटकवला आहे या लॉटमध्ये.
तर मंडळी थांब.
पुढचा लॉट सुरू लागेल.
तर मंडळी श्रवण
पुढच्या लॉटसाठी कोणाला उभं राहायचं आहे?
मोडकेल्याचा एक नंबर आलेला आहे.
वॉइस घाट भोसले, सोहन म्हापी, श्रवण घाणेकर.
समज दे ना गेम केल्यानंतर
तर आता मंडळी तिसऱ्या फेरीला सुरुवात होत आहे. हे बघा, आमच्याकडे हर्षू पण आहे.
याच्यामध्ये 6 स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे.
एक नंबर काढा.
काव्या चंदने, यशिका मळेकर,
आमच्याकडे शाहू पण आहे दुसरा.
जीती मळेकर, श्रवण घाणेकर, सोहम म्हापदी, धोपटे आणि वंश घाट. 1, 2, 3, स्टार्ट.
चाल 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 चाल.
याच्यामध्ये धोपटेंनी नंबर मिळवला आहे.
तर आमच्या शाहूने हर्षूने एक नंबर पटकवलेला आहे.
चौथी ते सातवी पर्यंत त्यांनी मैदानामध्ये हजर राहायचं आहे.
अरे भाऊ, या गोटे काय?
तर आमच्या हर्षूने इकडे हर्षूने एक नंबर पटकवलेला आहे चमचागोटीमध्ये.
तू मला धक्का मारला तर मी आतमध्ये गेलो.
पुढील 8वी ते 10वी, 8वी ते 12वी. पुढील लॉट आहे 8वी ते 12वी.
तर आता मोठा गट 8वी ते 12वी पर्यंतचा चमचागोटी.
8वी ते 12वी साठी गेम आहे.
तर इकडे बघा सर्व आता महिला मंडळ बसलेले आहेत, लहान मुलांचं गेम बघतायत.
त्यांना सुद्धा चमचा आणि गोटीचा आहे. फिल्डिंग लावत आहे.
तर आता चौथी फेरी होत आहे 8वी ते 12वी पर्यंतची.
बसलेल्या सर्व बघ्यांनी ज्याचा नंबर आहे त्यांना प्रोत्साहन द्यायचा, टाळ्या वाजवायच्या आहेत. 1, 2, 3, स्टार्ट. मानसी म्हापदीने
तर मानसी माबदीने एक नंबर पटकवलेला आहे चमचागोटीमध्ये. हे बघा हायकर.
त्यांना आम्ही
तर तिचे पप्पा खूप खुश झालेत. हे बघा प्रमोदजी माबदी, तर पप्पाच खूप खुश झालेत.
पप्पांच्या नावाची
ओ नाचा नाचा.
ना जरा.
अरे गोट्या घेऊन गेले, मी काय करणार?
तर अशा प्रकारे खूप मजा येते चमचागोटी वगैरे गेम खेळायला मजा येते खूप भारी.
स्पर्धा आहे बुक बॅलन्स.
तर आता दुसरी स्पर्धा होत आहे बुक बॅलन्स.
पहिली ते तिसरी
तर डोक्यावरती बुक घेऊन बॅलन्स करायचा आहे.
स्पर्धक आहे अथर्व बापी
तर आता पहिली फेरीला सुरुवात होते बुक बॅलन्स यासाठी.
ज्या स्पर्धकांनी भाग घेतले त्यांच्या पालकांनी समोर उभं राहायचं आहे. ज्या ज्या स्पर्धकांनी भाग घेतलाय त्याच्या पालकांनी.
तर इकडे बघा, ज्या ज्या मुलांनी भाग घेतला आहे स्पर्धेमध्ये, तर इकडे त्यांचे
पहिली ते तिसरी मध्ये कोण स्पर्धक शिल्लक असेल त्याने रेषेवर उभं राहायचं आहे.
तर त्यांच्या पालकांनी सुद्धा इकडे भाग घेतलेला आहे. इकडे उभी आहेत सर्व.
पहिली ते तिसरी.
इकडे आमच्या स्वातीताई, शीतलताई, इकडे वहिनी आहेत. तुम्ही एकदम स्तब्धमध्ये स्ट्रिक एकदम टीचर.
1 2 3 स्टार्ट. मुंबई आर्मी यांनी नंबर पटकवला आहे.
तर मृण्मय आगरे यांनी नंबर पटकवलेला आहे, 1 नंबर.
सेम राव
तर आता दुसऱ्या फेरीला सुरुवात होते बुक बॅलन्स यासाठी.
प्रेरणा मोरकले, संगीत बने आणि अक्षता भामटी किंवा जितू भामटे यांनी उभे राहायचे समोर. अक्षता भामटी मोरकले.
तर आता त्यांचे पालक सुद्धा इकडे उभे राहिले आहेत अपोजिट साईडला.
1 2 3 स्टार्ट. श्रवण मोरकले यांनी नंबर पटकवला आहे.
तर इकडे बघा, श्रवण मोडकर यांनी 1 नंबर पटकवलेला आहे. तर श्रवण मोडकर यांनी 1 नंबर पटकवलेला आहे बॅलन्स बुकमध्ये.
लगेच उभं राहायचं आहे. पुढचा लॉट. त्यांचे पालक शैलेश गाड, त्यांचे पालक
तर आता तिसरी फेरी सुरू होत आहे बुक बॅलन्ससाठी.
स्वाती भाबदी, समिता घावेकर, जिजीचे पालक. जर पालक हजर नसतील तर नातेवाईक कोणी चालेल. 1 2 3 स्टार्ट. काव्या चंदने, काव्या चंदनेचा नंबर आला.
तुझं नाव काय? तुझं नाव काय? तर काव्याचा 1 नंबर आलेला आहे बुक बॅलन्समध्ये.
काव्या आणि काव्य आणि वंश यांच्यामध्ये पुन्हा स्पर्धा होईल.
वंश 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 थांबा वंश.
शैलेश धाक आणि साहिल.
आता चौथा लॉट सुरू होत आहे, 8वी ते 12वी.
1 2 3 स्टार्ट. मानसी मातीचा नंबर आलेला आहे.
तर मानसीने पुन्हा एकदा एक नंबर काढलेला आहे.
गाव विरुद्ध मुंबई असा सामना होता.
तर मानसीने पुन्हा एकदा एक नंबर काढलेला आहे.
ते 12वी सामना झालेला आहे.
तर इकडे आमचे महिला मंडळ आनंद घेत आहेत स्पर्धेचा.
पुढची स्पर्धा आहे पहिली ते तिसरी साठी चॉकलेट उचलणे. चॉकलेट फक्त उचलायचं आहे, खायचं नाही. पहिली ते तिसरी.
तर आता मंडळी तिसऱ्या गेमला सुरुवात होत आहे. हे बघा अशा डिश आहेत. तर त्या डिशमध्ये चॉकलेट ठेवायचे आहेत आणि इकडे बघा ग्लास आहेत.
ग्लासात ऑलरेडी दगड टाक, म्हणजे ग्लास
तर या डिशमधून चॉकलेट उचलून या ग्लासमध्ये टाकायचे आहेत. तसा गेम आहे तिसरा.
प्रफुल्ल मोरकले यांनी आशिष बनेकडे संपर्क साधायचा आहे लगेच. प्रफुल्ल मोरकले.
तर आता तिसऱ्या स्पर्धेला सुरुवात होते.
तुम्ही ज्या लाईनीमध्ये उभा आहेत ना त्याच लाईनीमध्ये चॉकलेट उचलायचा.
थांब थांब थांब. पॅरेंटला मागं उभा कर आणि पॅरेंटच्या
जे पालकांनी खायचं आहे काय? स्टार्ट. मुंबई आगे याच्यामध्ये विनर झालेले आहेत. लगेच पुढील स्पर्धकांनी हजर राहायचं आहे.
तर मृण्मय आगरे यांचा एक नंबर आलेला आहे.
हॅलो, ह्या कार्यक्रमात मला वाटतंय उज्ज्वला आगरेने चिटिंग केलेली आहे, कारण चॉकलेटही त्याच वाटत होत्या.
तर आता दुसरा गट सुरू होतोय.
मोरकले, प्रफुल्ल मोरकले, श्रवणच्या मागे उभं राहायचं आहे.
तर आता दुसरा गट सुरू होतोय.
आपले युट्यूबर आशिष बने शूटिंग.
तर अशा प्रकारे खूप मजा येते गावाला स्पर्धा असल्यावरती लहान मुलांच्या वगैरे. तर खूप लोक एन्जॉय करतायत. गावची मंडळी पण ही बघा या साईडला आहेत बसलेली.
पूर्ण बराबर.
तर आता तिसरा लॉट सुरू होत आहे स्पर्धेचा.
हे वेळ लावला तर वेळ जास्त होत आहे, आपल्याला स्पर्धा आटोपायची आहे.
हर्षू जोरात धाव. शाहू
1 2 3. वंश घाट आणि श्रवण मोडकले यांच्यामध्ये अटीतटीचा सामना होईल. वंश
1 2 3 धाव लवकर पटकन चल, धाव धाव. अरे धाव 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 धाव. तर एक नंबर आले अमित मुडकले यांच्या मुलाचा.
पूर्व मोडकले नंबर पर्यंत आहे.
तर मस्त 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 खेळलाय, एक नंबर आलाय. तर मंडळी तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे खूप लहान लहान पोरं पण मजा घेत आहेत स्पर्धेची.
8वी ते 12वी आणि त्यांचे पालक मागे उभे राहा.
तर आता दुसरा लॉट सुरू होतोय 8वी ते 12वी.
2 3.
ए चॉकलेट पडायला नाही पाहिजे हा. चारही चॉकलेट पाहिजे, चार.
तर पुन्हा एकदा मानसीचा एक नंबर आलेला आहे.
चार चॉकलेट आहे का बघा.
मानसी आणि हिचं नाव काय?
देवांशी, देवांशी.
देवश्री, देवश्री.
दोन, तीन.
तर मानसीने अशा प्रकारे एक नंबर पटकवलेला आहे.
मानसी मापी नंबर पटकवला. याच्या पुढे
तर मानसीचे पप्पा लय खुश आहेत, आज 3 नंबर पटकवलेले आहेत मानसीने. हो, तर आज तुमच्या मुलीने नंबर पटकवला तर तुम्हाला कसं वाटतं सांगा लवकर.
श्रवण मोटके आणि वंश घाट.
ना आमची मुलं फायनली असतात, चांगलीच असतात सर्व गोष्टीमध्ये, सर्व ह्याच्यामध्ये.
अच्छा,
वंश घाटचे पालक.
चॉकलेट कुठे आहे?
तीन.
वंश धाव, वंश धाव, धाव धाव. चला घरी चला श्रवण घरी.
वंश घाट आणि नंबर पटकवला आहे.
तर मंडळी बघा अशा प्रकारे खूप मजा येते खेळायला लहान मुलांच्या स्पर्धा बघून.
लहान मुलांच्या स्पर्धा इथे संपलेल्या आहेत.
तर खूप भारी वाटतं असं एकदम खेळल्यावरती. इकडे बघा सर्वात आमच्या महिला मंडळ बसलेले आहेत सर्व. इकडे बघा, इकडे विषय लय हार्ड चाललेला आहे. तर मंडळी आज संपल्या आहेत लहान मुलांच्या स्पर्धा. तर उद्या पूजा आहे, तर उद्या पुरुष आणि महिलांच्या स्पर्धा आहेत. तर आजचा कार्यक्रम संपलेला आहे. तर आपण उद्या भेटू डायरेक्ट. तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू बघा. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.